आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. ULHASNAGAR शहर जिल्हा साऊथ ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने उल्हासनगरमधील रस्त्याच्या दुरावस्थे विरोधात उपोषण आणि निषेध आंदोलन शहर काँग्रेस अध्यक्ष रोहित साळवे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. येथील नेताजी चौकात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्याचे माजी मंत्री हसन मुश्रीफ उपस्थित होते. यावेळी रस्त्यावरील खड्ड्यांमुळे एका व्यक्तीची पाठ दुखत असल्यामुळे उपोषणस्थळी एका नागरिकाला इंजेक्शन देण्यात आले. स्थानिक नागरिकांना झेंडूबाम आणि मास्क हे वाटप करण्यात आले. या उपोषणादरम्यान महानगरपालिकेला काही प्रमुख मागण्या करण्यात आल्यात. त्यात भुयारी गटार योजनांच्या अंतर्गत कामामधील विविध नागरी तक्रारीची दखल घेत ठेकेदारांवर व संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही करा. उल्हासनगर 5 येथील डम्पिंग ग्राउंड येथील रोड तात्काळ दुरुस्त करावे आणि MMRDA अंतर्गत सुरू असलेले विविध रस्त्याच्या कामाची दर्जा तपासणी करून तो लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश ठेकेदारांसह द्यावेत, अशी मागणी करण्यात आली. उल्हासनगरमधील रस्ते इतके खराब आहेत की मानेला पट्टा लावावा लागतोय, असं मत माजी मंत्री हुसेन दलवाई यांनी यावेळी केली.
अरे, उल्हासनगरची हालात इतकी खराब झालेली आहे की इथे एक डॉक्टर बिचारा येत होता त्याच्या डिस्पेन्सरीतून, तो खड्ड्यात पडला आणि बिचारा गेला. कोण याला जबाबदार? असं आहे, तुम्ही अशा रीतीची कामं काढता आणि मग ती कामं ते पैसे देऊन भ्रष्टाचाराच्या मार्गाने कामं दिलेली आहेत, त्यामुळं ते जे ठेकेदार आहेत त्यांची दादागिरी चाललेली आहे आणि त्या दादागिरीच्या संबंधामध्ये महापालिका काहीही करत नाही आणि करणार नाही, कारण महापालिकेचे हात ओले झालेले आहेत म्हणून हे सगळं होतं आहे. मोठ्या प्रमाणात पोल्युशन वाढलेलं आहे. डम्पिंग ग्राउंडच्या तिथला रोडचा प्रश्न आहे. विचारले तिथे अपंग लोक राहतात, त्यांची किती वर्षांची मागणी आहे, मान्य केली जात नाही. हे सगळे जे प्रश्न आहेत आणि विशेषतः पोल्युशनचा प्रश्न, या सगळ्या प्रश्नाच्या संबंधामध्ये आजचं हे आंदोलन आमच्या पार्टीच्या लोकांनी घेतलेलं आहे. मी येत असताना मला तो बांधावाच लागला, कारण माझी गाडी अशी उलटी पालटी गचकटत गचकटत खड्ड्यातून येत होती. इतकी परिस्थिती वाईट कुठेही नाही. ही उल्हासनगरचं खास वैशिष्ट्य आहे. इथली म्युन्सिपाल्टी त्याला कारणीभूत आहे असं माझं म्हणणं आहे. पण केवळ म्युन्सिपाल्टीच्या संबंधामध्ये मी बोलणार नाही, सबंध महाराष्ट्रामध्ये ही अवस्था आहे. त्या इलेक्शनसाठी पैसे जमा करण्यासाठी या तऱ्हेची कामं काढली गेली आणि ती कामं आता पुरी होत नाही. आता ठेकेदार त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. त्यांनी काही ठिकाणी सत्याग्रह चालू केलेला आहे, काम बंद केलेलं आहे आणि मुख्य म्हणजे ते लोकांवर ठेकेदार मोठ्या प्रमाणात दादागिरी करतात. ती दादागिरी इथला अधिकारी त्या दादागिरीच्या विरोधामध्ये काही बोलू शकत नाही, कारण त्यांचे हात ओले झालेले आहेत.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील.
आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा. 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.